शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण आज वार मंगळवार दिनांक 15 जुलै 2025 रोजी टॉमेटो मार्केट नारायणगाव येथे आपण आलेलो आहे. मित्रांनो, आज रात्रीचे 11 वाजलेले आहेत. तर मित्रांनो, आज टॉमॅटोची लाईन बघा, तुम्हाला दिसत किती गाड्या उद्या सकाळी लिलाव होणार आहे 16 तारखेला. तर त्यासाठी लाईनवर किती गाड्या लागलेल्या दिसतात, त्याचा तुम्हाला पूर्ण मार्केटचा तुम्हाला व्ह्यू देत आहे मी. हे बघा, आता तुम्हाला दाखवतो, इथून स्टार्ट झाले आहेत. या अशा पद्धतीने तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवतो आहे. ह्या गाड्या सगळ्या उद्यासाठी, उद्या टॉमॅटोचा सकाळी लिलाव होणार आहे 7 वाजता नारायणगाव मार्केटला. उद्या म्हणजे बुधवार दिनांक 16 जुलै 2025 रोजी. तर त्यासाठी आधीच नंबर लावण्यासाठी ही सगळ्या पिकअप गाड्या टॉमॅटो घेऊन आलेल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला पूर्ण व्ह्यू त्याचा दाखवते, किती गाड्या आहेत बघा तुम्ही, दाखवतोय. आपण आता काही शेतकरी मित्रांशी, शेतकरी बंधूंशी पण बोलणार आहोत, जेणेकरून ह्या लिलाव कसं आलेत, कुठून आलेत, त्यांची राहण्याची काय व्यवस्था आहे, जेवण वगैरे करून आलेत का, या बाबतीत त्यांना विचारणार आहोत. तर हे तुम्हाला मी व्ह्यू दाखवतो आहे पूर्ण. हे बघा कशा लाईनमध्ये उभे राहिलेले आहेत. पूर्ण व्ह्यू तुम्हाला दाखवतोय. सगळ्या गाड्या टोमॅटो घेऊन आलेल्या आहेत. हे बघा टोमॅटो, बघा टोमॅटोसाठी गाड्या आलेल्या आहेत, बघा दिसत आहेत तुम्हाला. पूर्ण व्ह्यू, पूर्ण मार्केट फिरून तुम्हाला दाखवणार आहे. शेतकरी मित्रांनो, ह्या लांबून गाड्या बीड, उस्मानाबाद त्या बाजूनी कोण आलेले आहेत का ज्या लांबून येतात ते, त्याच्यामुळं त्या आणि काही आपल्या जुन्नर तालुके, आपल्या जवळच्या आसपासचे तालुके आहेत तिथून पण आलेले दिसत आहेत. मित्रांनो, आपण एक शेतकरी आहे, तो आपल्याकडे टोमॅटो घेऊन आलेले आहेत. तुम्ही कुठून आलेत?
इथं माळवाडीवर.
माळवाडून. तर कुठला टोमॅटो, कुठल्या जातीचे टोमॅटो आणलेत?
आर्यमान पण आहे, 62 42.
हां, तर आता तुम्ही जेवण वगैरे करून आलेत का?
हां.
हां का, मग आता जेव्हा झोपायची सुविधा कसं काय?
इथेच गाडीमध्ये.
गाडीमध्ये झोपणार. बरं, तर आता हे लिलाव किती वाजता चालू होणार उद्या?
उद्या सकाळचं 8 वाजता.
8 वाजता आहे. आता साधारण काय मार्केट चालू आहे?
आता आर्यमान आहे 400 रुपयापर्यंत.
400 रुपयापर्यंत.
62 200.
हां हां, हे परवडतं का भाव तुम्हाला?
200 250.
नाही परवडत. या सगळं भाडं वगैरे सगळं?
भाडं 25-30 रुपये.
हां का, म्हणजे हे सगळं बाजार जाऊन काही राहतं शिल्लक नाही?
थोडंफार राहतं, मजुरी परवडत नाही तसं.
नाव काय तुझं?
प्रथमेश गाठवाल.
हां का. मित्रांनो, या असे शेतकरी आताच या इथे मार्केटला येऊन थांबलेले आहेत. उद्या सकाळी लिलाव होणार आहे, पण उद्या गर्दी होणार आहे म्हणून अगोदरच त्यांनी नंबर लावण्यासाठी इथे येऊन थांबलेले आहेत. तर धन्यवाद.
आमचे व्हिडिओ पाहायचे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आता एका शेतकऱ्याशी बोललेलो आहे. तर याप्रमाणे बघा, गाडीचे लाईन इथं सर्व लावलेले आहेत. असे सगळे लाईनमध्ये अजून गाड्या येत आहेत. तर मित्रांनो, अजून काय आपल्याला शेतकरी भेटणार आहेत, त्यांच्याशी पण आपण बोलणार आहोत. तर बघा मित्रांनो, हे सगळे गाड्याची लाईन आखी लागलेली आहे. आपण मार्केटचं स्टार्टपासून एंडपर्यंत आलो, इकडे गेटपर्यंत गाडी लागलेली आहेत. मित्रांनो, हे बघा, अशा प्रकारे गाड्या लागलेल्या आहेत. लांबून लांबून शेतकरी आपल्या टोमॅटो घेऊन मार्केटला आलेले आहेत. सगळे लाईनमध्ये आत्ताच उद्या सकाळी मार्केटचं बिल लिलाव होणार आहे, पण अगोदरच येऊन तिथं थांबले लाईनमध्ये, की जेणेकरून सकाळी खूप गर्दी होते. त्यामुळं हे अशा पद्धतीने लाईन लागलेली आहे. अजून काही गाड्या येत आहेत. हे तुम्हाला पूर्ण मार्केटचा व्ह्यू दाखवतो आहे. हा भाजी टोमॅटो मार्केट नारायणगाव, हे पूर्ण मार्केट आहे. इथं टोमॅटोचे लिलाव होतात. तर व्यापाऱ्यांचे हे गाळे आहेत. मित्रांनो, हे तुम्हाला पूर्ण व्ह्यू तुमच्यासाठी खास दाखवतोय, जेणेकरून मार्केटला काय परिस्थिती आहे हे तुम्हाला घर बसल्या आपल्या चॅनलवरून कळणार आहे. हे बघा, अशा प्रकारची गाड्या लावलेल्या आहेत. मित्रांनो, हे बघा, अशा गाड्या आहेत. अजून काही गाड्या येत आहेत. बघा, दिसली गाडी तुम्हाला आता? एक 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 गाडी आता येते मार्केटला, लाईनवर ते उभे राहत आहेत. तर बघा, हे अशा पद्धतीने पूर्ण मार्केट फिरून तुम्हाला मी दाखवतोय. हे बघा, अशा पद्धतीची गाड्या. पूर्ण पिकअप, काही पिकअप घेऊन आलेत, काही टेम्पो घेऊन आलेत. अशा पद्धतीने गाड्या इथं आपल्याला दिसत आहेत. शेतकरी बंधूंनो, आपल्याला आपल्याबरोबर एक शेतकरी आहे. नाव काय आपलं?
बाबाजी डोंगरे.
कुठून आले तुम्ही?
डोंगरवाडी.
डोंगरवाडून आले. तर टोमॅटो घेऊन आले. तर टोमॅटो किती कॅरेट आणले तुम्ही?
125.
125 कॅरेट. काय कुठल्या टोमॅटो जाते?
सहावे.
हां, तर आता साधारण आता तुम्ही सकाळी किती वाजता लिलाव होणार आहेत आपले?
सकाळी 8 वाजता.
8 वाजता. तोपर्यंत तुम्ही लाईनसाठी नंबर लावण्यासाठी आलेले आहेत.
तोपर्यंत लाईन
तर आता तुम्ही जेवण वगैरे करून आलेत का?
जेवण करून आलो.
आणि तुम्हाला झोपण्याची काय व्यवस्था?
झोपण्याची ना, गाडीत झोप.
गाडीचं झोपणार. तर शेतकरी मित्रांनो बघा, आता शेतकरी एवढ्या लांबून आलेले आहेत आणि आपल्या आता इथं झोपण्याची गाडीतच झोपणार आहे. जेवण करून आले ते. आता उद्या सकाळी 8 वाजता त्यांचा लिलाव होणार आहे. मग त्या लिलाव झाल्यानंतर मग ते घरी जाणार आहे.
घरी जाणार.
त्यासाठी अगोदरच ते येऊन थांबलेले आहेत. धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, अजून आपण एक शेतकऱ्याशी, दुसऱ्या शेतकऱ्याशी बोललेलो आहे. तर अजून काय शेतकरी भेटतात का बघू. चला, आपण अजून एक तुम्हाला पुढचा व्ह्यू दाखवतोय. बघा, एवढ्या गाड्या आलेल्या आहेत. तुम्हाला व्हिडिओमध्ये जरा गाड्या मस्त आले तर मोजून घ्या, किती गाड्या भरतात ते कमेंट्समध्ये सांगा. आणि आपल्या काय प्रतिक्रिया टोमॅटो मार्केटविषयी, आपल्या बाजाराविषयी, बाजारभावाविषयी असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगत जा. तसेच आपला हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण याच्यावर आपण असं दररोज टोमॅटो मार्केटचे, भाजीपाला मार्केटचे बाजारभाव अपडेट देत असतो. तेव्हा मित्रांनो, तुमची काही प्रतिक्रिया असेल कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवत जा आणि कुठून हा व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव पण लिहित जा. आणि तुमचे जर टोमॅटो असतील मार्केटला तर त्यातला काय बाजारभाव मिळाला ते पण आम्हाला सांगत जा, जेणेकरून आपल्याला अंदाज येईल का मार्केट काय चालू आहे, शेतकऱ्यांना किती फायदा होतो आहे, काय होतं आहे, याचा थोडा अंदाज येतो. हे बघा, तुम्हाला गाड्या दिसत आली, किती गाड्या लागलेल्या आहेत. काही गाड्या येऊन थांबल्या, आता लाईन लावायच्या आहेत. हे बघा, तुम्हाला व्ह्यू दाखवतो पूर्ण. दिसल्या? मार्केटच्या पाठीमागे जाऊन या, तिकडं अजून गाड्या लावायच्या आहेत. इथं गाड्या लावलेल्या आहेत. मार्केट कमिटीतर्फे तरी सगळं नियोजन केलेलं आहे. गाड्या कशा लावायच्या, कशा लाईनमध्ये सगळ्या लावलेल्या आहेत. मार्केट कमिटीचे कर्मचाऱ्यांनी सर्व नियोजन प्लॅनिंग व्यवस्थित केल्यामुळं सर्व शेतकऱ्यांच्या गाड्या व्यवस्थित लागल्या आहेत, जेणेकरून काही मालाची चोरीबिरी होऊ नये म्हणून त्यांचे कर्मचारी फिरत असतात आणि कॅमेऱ्यांचं पण लक्ष असतंय. मग शेतकऱ्यांचा पूर्ण संरक्षण इथं बाजार समितीमार्फत केले जाते. मित्रांनो, हे बघा पूर्ण व्ह्यू. आता इथं गाड्या आता एक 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 लाईनमध्ये थांबतायत, दिसतंय. हे बघा, हे बघा, ही टोमॅटो सगळ्या गाड्या लागलेल्या दिसत आहेत. पूर्ण आपण व्ह्यू पाहतोय. या अशा टोमॅटोच्या गाड्या इथं सगळ्या लाईनमध्ये उभे केलेल्या आहेत. अजून भाजीपाला काही जे लिलाव झालेत ते काही व्यापारी भरून येत आहेत भाजीपाला, ते अजून इथं चालले भरायचं काम त्यांचं. या अशा पद्धतीने बघा, गाडी कसं पूर्ण एका लाईनमध्ये लावून ठेवलेल्या आहेत. उद्या लिलाव होणार आहे सकाळी, त्याच्या अगोदरच नियोजन शेतकऱ्यांनी नंबर लावून ठेवलेले आहेत. पूर्ण बघा, आज काही गाड्या येत आहेत, काही गाड्या लावत आहेत. अशा पद्धतीने आपल्याला इथं मार्केटचा पूर्ण व्ह्यू आपल्यासाठी आपण इथं आपल्या चॅनलवर देतोय.
तर मित्रांनो, आपल्याला आपण व्हिडिओ कुठून पाहत असेल तर आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि आपला व्हिडिओ अशा नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहिजे असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक पण करत जा. आणि बाकीचे काय आपल्या गावातील शेतकरी ग्रुप असतील आपल्या मोबाईलमध्ये तर मोबाईलला पण ठेवत जा. हे बघा मित्रांनो, टोमॅटोची आवक वाढल्यामुळे बाजारभाव थोडेसे डाऊन झालेले दिसत आहेत. तर आपण आता काही एखादा शेतकरी आपल्याला भेटतोय बघू, त्याच्याशी थोडे चर्चा करू. तर आपलं नाव सांगा. हो, नाव सांगा आपलं.
सुमित नितीन वांडेकर.
कुठून आले तुम्ही?
येणेरवरून.
येणेरवरून. किती टोमॅटो आणलेत?
तर 92 कॅरेट आहेत गाडी.
92 कॅरेट आहेत. आता कुठली जातीचं आहे का टोमॅटो आहे?
अरे म्हणे.
RMD. काल पण आले होते का तुम्ही?
काल नव्हतं, आजच आलो.
बरं, काय साधारण बाजाराची रेंज काय चालू आहे?
बाजार आहे 400-450 रुपये.
हां, म्हणजे थोडं काय कमी झालं असं वाटतंय का?
हा, कमीच आहे मार्केट आता.
कमी मार्केट झाले.
भरपूर माल येतोय.
बरं बरं, म्हणजे आवक वाढल्यामुळं.
हो.
साधारण कुठून कुठून गाड्या येतात या?
आता ऑल महाराष्ट्रातून गाड्या येतात नारायणगाव मार्केट.
हां, पण कुठल्या एक साधारण 4-5 गावांची नावं सांगा बुवा.
तर नावं नाही सांगता यायची आपल्याला.
हां हां, बरं बरं बरं.
बरेच बाहेरून गाड्या येतात.
नाही बाबा, हां ना.
फार वाट लागली टोमॅटो.
<laughs> म्हणजे पावसाळ्यामुळं आणि आवक वाढल्यामुळं बाजार डाऊन झालेले आहेत, त्यामुळं तुम्ही जरा थोडे नाराज दिसत आहेत.
पावसाने वाट लावली आणि सगळ्यांनीच वाट लावली. हो, नाराज आहेत, नाराज.
बरं बरं बरं. तर आता तुम्ही जेवण वगैरे करून आलेत का?
हो.
हां का. आणि आता झोपण्याची काय व्यवस्था?
आता झोपायचं गाडीत, गाडीतच झोपायचं.
गाडीतच झोपणार का? बरं बरं. आता सकाळी किती वाजता लिलाव होणार?
सकाळी 7 वाजता होतं चालू.
7 वाजता होणार. हां हां.
हो.
म्हणजे तुम्हाला काय अपेक्षा आहे बा, काय बाजार मिळावा?
काय आता अपेक्षा नाही आहे, ते संपलं पाहिजे फक्त माल.
जे आहे ते फक्त संपून टाकायचे.
संपलं पाहिजे ना, आता अपेक्षा नाही, पैसे होते ना अशी अपेक्षा नाही.
बरं बरं बरं. तर मित्रांनो, शेतकरी बाजार जरासे डाऊन झालेले आहेत, त्यामुळे थोडे नाराज दिसत आहेत. धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आपण आता एका शेतकऱ्याशी बोललो आहे, तर त्याच्यामध्ये त्याचं म्हणणं आहे का बाजारभाव कमी मिळतोच आहे, पण आता जे आहे ते मालाला तो संपला पाहिजे. म्हणजे थोडक्यात बाजार डाऊन होण्याची शक्यता अशी त्यांना वाटते, म्हणून ते असं म्हणतायत. तर मित्रांनो, आवक वाढल्यामुळं बाजारभाव कमी होणार आहे असं त्यांना अंदाज आहे, म्हणून ते थोडेसे नाराज दिसत होते. तर मित्रांनो, हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण मी आपले बाजार समितीचा पूर्ण ग्राउंडवर तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवत आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने हे बघा, दिसतंय तुम्हाला. अजून कोणी काय शेतकरी भेटतायत का ते पण पाहूया, त्याची चर्चा करूया बुवा थोडासा बाजारभावाविषयी त्याची काय प्रतिक्रिया आहे. काही शेतकरी येऊन जेवायला गेलेले आहेत.
मित्रांनो, आपला LokBharari Yash Meher हे आपल्या चॅनलचं नाव आहे आणि हा चॅनल आपला शेतकऱ्यांचे बाजारभाव जे आपले नारायणगाव मार्केटला होतात त्याचे अपडेट्स आपण ह्या चॅनलद्वारे लाईव्ह देत असतो, जेणेकरून शेतकऱ्यांना आपल्या बाजारभावाचा अंदाज आपल्या घरबसल्या आपल्या मोबाईलवर कळत जातो. म्हणून ह्या चॅनल आपल्या शेतकऱ्यांसाठी खूप उपयुक्त आहे. म्हणून शेतकऱ्यांनी ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपण व्हिडिओ लाईव्ह करतो त्यावेळेस त्याचे पहिले अपडेट्स आपल्या प्रथम येते. म्हणून या चॅनलला जे आपण व्हिडिओ टाकतो त्याला लाईक पण करत जा. म्हणजे लाईक जर केलं तर मित्रांनो, हा याच्यावर जे व्हिडिओ येतात ते व्हिडिओ सगळे पूर्ण जे जे टोमॅटो मार्केट संदर्भात सर्च करतात यूट्यूबला त्यांना पण याचे व्हिडिओ आपल्याला दिसत असतात, म्हणजे त्यांना बी मार्केटचे अंदाज येतो. तर मित्रांनो, आपण बघा आता ही दुसरी लाईनला आपण इथं आलेलो आहे. तर दुसरी लाईनला पण अशा लाईनमध्ये सर्व शेतकऱ्यांनी आपले नंबर लावून ठेवलेले आहेत. काही शेतकरी गाड्यांमध्ये झोपलेले आहेत, काही शेतकरी जेवण करण्यासाठी बाहेर गेलेले दिसत आहेत गाडी लॉक करून. हे बघा, असे पद्धतीने तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवतो आहे. अजून काही भाजीपाला भरायचं काम चालू आहे, उरकत आलेले आहे सर्व भाजीपाला भरला गेला, व्यापारी भरून येत आहेत. अशा पद्धतीने गाड्या इथं लावलेल्या आहेत. तर मित्रांनो, पूर्ण व्ह्यू तुम्हाला आता बघा, आता एक गाडी आलेली दिसते टोमॅटोची. आता ते पूर्ण गाडी पॅक करून एका ठिकाणी लाईनमध्ये पार्किंग करत आहेत. हे बघा, अशा पद्धतीने तुम्हाला पूर्ण व्ह्यू मी दाखवतोय घर बसल्या पाहण्यासाठी. तर मित्रांनो, आपल्या ह्या मेहनत आहे आपली पूर्ण मार्केट घर बसल्या तुम्हाला पाहण्यासाठी आपण ह्या व्हिडिओला लाईक करत जा, जेणेकरून मला बी त्याच्यामुळे उत्साह येतो तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ दररोजचे व्हिडिओ अपडेट टाकण्यासाठी. मित्रांनो, एक शेतकरी इथं आहेत, आपण त्याच्याशी चर्चा करूया. हे बघा, अशा पद्धतीने आता माल भरायचं काम चालू आहे, व्यवस्थित लावायचं गाडीतल्या गाडीत, जेणेकरून मालाची चोरी बिरी होऊ नये म्हणून सर्व सुरक्षितरित्या चालताना ते रातभर झोपणार आहेत गाडीतच, तेव्हा आपले सुरक्षितपणे माल ते पॅक करून ठेवतात गाडीमध्ये. उद्या सकाळी 8-7 वाजल्यापासून लिलाव चालू होतील नारायणगाव मार्केटला. मित्रांनो, पूर्ण व्ह्यू तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, अशा पद्धतीने या गाड्या लागलेल्या दिसत आहेत. हे बघा, पूर्ण व्ह्यू तुम्हाला गाडी दाखवतो. पूर्ण गाडी तुम्हाला एक एक दिसते. पूर्ण ग्राउंड तुम्हाला मी फिरून दाखवतोय, जेणेकरून आपल्याला घरबसल्या काय किती टोमॅटोची आवक झालेली असेल याचा अंदाज तुम्हाला येईल, म्हणून पूर्ण ग्राउंड तुम्हाला फिरून दाखवतो आहे. मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला शेतकऱ्यांचा लोकप्रिय चॅनल आहे, तर या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. आता बघा, तिकडून तुम्हाला एक ट्रॅक्टर येताना दिसत आहे, टोमॅटोच घेऊन आलेला आहे, दिसतोय, आवाज येत असेल तुम्हाला. तर आता ते आता इथे येऊन पार्किंग करतात लाईनमध्ये.
या अशा पद्धतीने मित्रांनो आवक आहे आज टोमॅटोची. आपण काही शेतकऱ्यांची चर्चा केली, काही शेतकरी नाराज होताना दिसत आहेत, जेणेकरून त्यांचं म्हणणं आहे की बाबा आपला खर्च फक्त सुटावा आणि भाडं सुटावा, आमचा माल फक्त खपावा, एवढी त्यांची इच्छा आहे. तर शेतकरी मित्रांनो, LokBharari या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.